वंजारी बोलतील.
सभापती महोदय, विधेयकाला विरोध नाहीये, परंतु आपण मागच्या वेळी पण या विधेयकाच्या अनुशासनाने पण काही विषय आपल्याकडे येतात. आपण त्यावेळी कबूल केलं होतं की आपण सर्व लोकप्रतिनिधींची पण बैठक आपण स्किल इंडियासाठी जे तुमचं जे कन्सेप्ट आहे, आता इकडे भाई मी आम्ही सर्वजण काम करतो, नीम आली, नीमच्या नंतर फिक्स टर्म आलं, हा केंद्र सरकारशी संबंधित असतं तरी देखील ज्यावेळी आपण राज्य सरकार म्हणून काही नवीन योजना आणता आपण आणता त्यावेळी देखील त्याचाही अंतर्भूत जर आपण केलं नाही तर काय होतोय, आपण स्किल तयार करतोय, त्या लोकांची अपेक्षा वाढवतोय, आशा वाढवतोय, त्यांना नोकरी दिली जाते, कंपन्या त्या स्किलचा वापर करतात आणि वर्ष दोन वर्षानंतर त्यांना बाहेर काढतात, त्यावेळी त्यांना कुठेही नोकऱ्या मिळत नाही. माझी या बिलाच्या माध्यमातून हा चांगला विधेयक तुम्ही आणताय, त्याच्यातले चांगल्या गोष्टी तुम्ही करताय, पण त्या दृष्टिकोनातून पण देखील मी मागच्या वेळी पण उल्लेख केला होता की ITIच्या बाबतीत आपण निर्णय घ्या. 7 रस्त्याची ITI असेल किंवा आगरीपाड्यातली असेल, आउटडेटेड झाल्यात. आपण आश्वासन दिलं होतं की नाही आपण ते दुरुस्त करू आणि नवीन ग्रेड्स किंवा काही नवीन आपण जे सब्जेक्ट्स पण ऍड करण्याचं काम आपण करू, ते ह्याचाही अंतर्भूत तुम्ही त्यावेळी करायला पाहिजे. म्हणून माझी विनंती राहणार आहे मंत्री महोदयांना की या बाबतीत आमचं म्हणणं ऐकून घ्या, कदाचित आमच्या म्हणण्यामध्ये म्हणलेलं तथ्य पण नसेल, तुम्ही ओव्हररूल करा, पण कम्युनिकेशनच जर होणार नसेल तर मला असं ते योग्य होणार नाही. या बिलाच्या माध्यमातून माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की या बाकीच्या विषयाबाबतीत पण एक आपण तातडीची बैठक आपण लावून सर्व लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन यामध्ये चांगल्या ज्या काही आमच्या सूचना आहेत, आता वॉक टू वर्क हे ॲप आपण करायला पाहिजे. सभापती एकच मिनिटं बोलणार आहे, मी जास्त देणार नाही. ही ॲप वॉक टू वर्कमध्ये आज मुंबईतला समजा आमच्या लोअर परळमध्ये तिकडे कारखाने असतील किंवा सर्व्हिस इंडस्ट्री असतील, आमचा लोअर परळचा माणूस हा भांडूपमध्ये जाऊन काम करतोय, भांडूपचा माणूस इकडे येऊन काम करतोय. जर राज्य सरकारने स्वतःचा जर एक वॉक टू वर्कचा ॲप जर बनवलं तर तो भांडूपला जाणारा माणूस त्याला तिकडच्या तिकडे नोकरी मिळतील, लोअर परळवरून पण जाणारा माणसाला इकडे मिळेल. फक्त त्याला कुठेतरी इंटरनेट आपला एक एकत्रित आणण्याचं काम आपण केलं पाहिजे, कारण एम्प्लॉयमेंट एक्सचेंज आपलं बंद झालेलं आहे, त्याचं आता काय राहिलं नाही. लोकांनी नोकऱ्या मागायला जायचं तर कुठे मागायला जायचं, तर त्या माध्यमातून पण देखील या प्रायव्हेट इन्स्टिट्यूटसाठी पण ही एक संकल्पना आपण करू शकता का? मग उदाहरण द्यायचं असेल तर तो जर भांडूपचा माणूस इकडे न येता तिकडे थांबला तर तो 10,000 ऐवजी 8,000 मध्ये पण काम तयार करायला तयार होईल, कारण त्याचा फटीक कमी होतो, त्याला जे पैसे दोन पैसे कमी मिळाले तरी चालतील, परंतु त्याचा जे येणारा जो ट्रॅव्हल असेल किंवा बाकीच्या ज्या सवलती जी असतात ते देखील त्याला घरातल्या घरात मिळू शकतो किंवा जवळपास मिळू शकतो. वेळ आली तर लंच आवरमध्ये तो आपल्या घरात पण जाऊ शकतो आणि संध्याकाळ लवकर झाली तर कुटुंबाबरोबर पण राहू शकतो. म्हणून माझी विनंती राहणार आहे की या ॲपच्या माध्यमातून पण देखील एक काही नवीन होऊन जे अशा काही संकल्पना आहेत तेही अंतर्भूत जर करता आला तर एक मोठं काम मला वाटतं राज्य सरकार म्हणून होईल, अशी मी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो.